पुणे सोलापूर महामार्गावरती कासुर्डी फाटा या ठिकाणी या ठिकाणी अनेक गदारोळ झालेला आहे. पोलीस प्रशासनाने हा सर्व होणारा गदारोळ थोडक्यात थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे केलेला आहे. या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची कारवाई चालू आहे. जे अतिक्रमण केलेले आहे ते काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. या ठिकाणी या ठिकाणी हायवे रोडपासून तीस मीटरचं अंतर हे एकवार केलेलं आहे आणि त्याप्रमाणे नॅशनल हायवे अधिकारी हे अतिक्रमण काढण्याचं कामकाज चालू आहे. अक्षरशः हायवे मार्गावरती टेप टाकून तीस मीटरचं अंतर मोजले जात आहे. या ठिकाणी हे अतिक्रमणामध्ये येत आहे. सुहास ढाबा या ठिकाणी सर्व कामकाज तुम्हाला या ठिकाणी real real garden your veg real garden your veg या हॉटेलचं अ, अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. Real garden. Real garden your veg या ठिकाणी नॅशनल हायवे प्रशासनाचे आणि स्थानिक नागरिकांची हुज्जत झालेली आहे आणि पोलीस प्रशासनाने होणारा उपद्रव थोडक्यात थांबवला आहे. संबंधित अ, काही नागरिकांना यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन जाण्यात आलेले आहे. या ठिकाणी यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख अ, उपस्थित आहे. त्याचप्रमाणे यवत पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात आहे आणि या ठिकाणी सर्व पोलीस प्रशासन तटस्थ आहे. या ठिकाणी नॅशनल हायवे पुणे सोलापूर महामार्ग कासुर्डी टोल नाका या परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याचं कामकाज शासनाच्या वतीने चालू आहे. हायवे रोडच्या मध्य सेंटरपासून तीस मीटरचं अंतर हे अ, एकवार केलेलं आहे आणि एकवार केलेलं अंतर अ, झालेलं अतिक्रमण हे काढण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे.
हायवेपासून तीस मीटर अंतर हे एकवार झालेलं आहे आणि हे तीस मीटर अंतर वरती झालेलं अतिक्रमण हे नॅशनल हायवे रोड प्रशासनाच्या वतीने सर्व अतिक्रमण काढण्याचं कामकाज चालू आहे.
काय ते वरचं पण म्हणणार आहे. ऐकलं होतं. तुम्ही एक एक ईट सुद्धा काढली नाही त्यांनी तुमचं.
फक्त भिंत पाडून घे.
ए, ती भिंत पाड.
भिंत पाडा ना, फक्त भिंत.
पाडा, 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 पाडा.
नाही ते आतमध्ये.
पाय पाय मोकळा करा, खाल्लं पाय.
मागे सर. हायवेपासून तीस मीटर सर्व हायवे रोडचं अतिक्रमण काढण्याचं कामकाज कासुर्डी टोल नाका या ठिकाणी चालू आहे. धनगरवाडा धनगरवाडा या हॉटेलच्या समोर असलेलं अतिक्रमण जेसीबीने आता तोडलं जात आहे, भिंती पाडल्या जात आहेत. नागरिकांच्या विनंतीला मान देऊन फक्त भिंती पाडल्या जात आहेत आणि नंतर ते पुढचं वरचं ड्रेनेज पाईप पाईप काढणार आहे, पत्रे काढलेले आहेत. कासुर्डी टोल नाक्यापासून आता शेरू ढाबा या यांच्यापर्यंत येत आहे. शेरू ढाब्याचे मालक आमच्या समोर आहेत. बशीर भाई, कुठवर जाते आपलं अतिक्रमण?
आपलं का आतमध्ये?
आपलं आहे ना, नाही ना अतिक्रमण?
फक्त गावात जे केलंय ना ते काय कळलं नाही आम्हाला.
हा.
तिथं कमी घेतलं, आमचं जास्त घेतलं.
तीस मीटर, तीस मीटर, तीस मीटर आहे गावातही तीस मीटर.
नाही, चोवीस घेतलं, सत्तावीस घेतलंय.
नाही नाही, खुणा केल्यात. तीस मीटरचं अंतर यवत गावात सुद्धा केलेलं आहे.
पण आज का नाही कारवाई केली?
काढ त्यांना काढायला लावले, काढायला लावले, काढायला लावले.
कारवाई केली पाहिजे ना त्याच्या सगळं सांग.
तीस मीटरचं अं, लोकांना शंका आहे. यवतमध्ये तीस मीटर केलेलं नाही आणि कासुर्डी फाट्यावरती तीस मीटरचं अंतर घेतलं जात आहे. तर ह्याबद्दल काय शंका बाळगण्याचं कारण नाही, कारण का तर प्रशासनाने टेप टाकून हायवे रोडपासून मोजलेला आहे आणि तीस मीटरच्या अंतरावरती खुणा करून दिलेल्या आहेत.
पुण्याच्या बाजूच्या रोडचं जे अंतर आहे ते तीस मीटरचंच आहे आणि प्रशासनाने त्यांनी स्वतःहून यवतमधलं अतिक्रमण स्वतःहून त्या अतिक्रमणधारकांनी काढलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना त्या भिंती न पाडता त्यांना त्यांचं साहित्य काढण्याचा संधी दिलेली आहे. या ठिकाणी आर सी सी इमारत आहे. आर सी सी इमारतीला सुद्धा जे सी बी लावलेला आहे. आर सी सी इमारत या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे, ती सुद्धा तोडण्यात येत आहे. हा माया इडली एक्सप्रेस या हॉटेलच्या समोर आर सी सी बांधकाम केलेलं आहे. ते रोड प्रशासनाच्या वतीने जे सी बी लावून तोडण्यात येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज आहे. नॅशनल हायवे अतिक्रमण ही टीम आहे, यांच्याबरोबर यवत पोलीस प्रशासन सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. एक इमारत आहे, जवळपास दहा फुटाची इमारत ही अतिक्रमणामध्ये केलेली आहे आणि ते अतिक्रमण जे सी बीच्या साहाय्याने पाडले जात आहे.
सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतोय. यवत या ठिकाणी सकाळी अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली होती. त्या ठिकाणी तीस मीटरचं अंतर घेऊनच कारवाई करण्यात आलेली आहे. तेच सर्वीकडे एकसारखं माप घेतलेलं आहे आणि कासुर्डी फाटा आणि यवत या ठिकाणी सुद्धा तीस मीटरचंच अंतर आहे. सर्व पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे. काही वेळापूर्वी पलीकडे ठोंबरे यांच्या ढाब्यावरती थोडी हुज्जत घालण्यात आली. हुज्जत घालताना अनेक प्रश्न निर्माण झाले होते. पोलीस प्रशासनाने संबंधित हुज्जतकर्त्यांना पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. समोर मित्रांनो शेरू ढाबा दिसत आहे. शेरू ढाब्यावरती आत्ताच त्यांचे मालक भेटले होते. त्यांनी विचारलं की अतिक्रमण आहे का, तर त्यांनीही सांगितलं की आमचं अतिक्रमण नाही आहे. परंतु यवतमध्ये झालेले कारवाई तोडण्यासंदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता. शेरू ढाबा फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी प्रशासन आता भिडलं आहे. बघू किती अतिक्रमण आहे. हा मोजायचं काम चालू आहे. या ठिकाणी माप घ्यायचं काम चालू आहे. हायवे रोड पासून नेमकं किती अंतर आहे हे पाहण्याचं कामकाज चालू आहे. टाका टेप
इकडे अलीकडे अलीकडे हो, इकडे आपण तुम्हाला सांगितलं तो कोण येतोय त्याचा म्हणून. अहो बोलणं इकडं झालं, हे चाललं सगळं. तुम्हाला हे पण सांगितलं कोपरा येतोय. किती मीटर आहे?
वापरा येतोय.
मीटर दिसतंय का? हा, तुम्हाला त्या काळ्या तिथं त्या कोपऱ्या खाली मारा.
येतोय का कोपरा? अहो, त्या मार्किंगवर सरळ सरळ कोपरा येतोय. हे काय असा कोपरा येतोय? तुम्ही क्रॉस मध्ये घ्यायचं काम नाही, तुम्हाला तुम्हाला तुमच्या प्रत्येकाच्या मार्किंग द्यायची राव तुम्ही. आता घ्या की इथं पांढऱ्या पट्ट्यापासून मोजून घ्या की.
एक कोपऱ्यावर घ्या.
धरा पुढं, धरा टेप, धरा पुढं, पुढं टेप धरा. हा, एकदाच प्रश्न मिटून जाईल. घ्या प्रश्न पुढं.
ही गाडी कुणाची?
गाडी कोणाची आहे? गाडी ज्या ठिकाणी तीस मीटर येत आहे त्या ठिकाणी असे खुणा करण्यात आलेले आहेत. तीस मीटरची ही खूण आहे. एक प्लेअर या ठिकाणचा जात आहे. कोपऱ्यावरच नाही आहे, कोपऱ्यावरच आहे आतमध्ये. मोजून घ्या बशीर भाई, मोजून घ्या ते किती येते. लावा टेप लावा.
एक टेप टाका, एक टेप टाका.
हा हा, दगड दगड ठेवलाय. हा, तेवढाच एक कोपरा जातोय फक्त थोडा. ते काय आतमध्येच आहे, पलीकडेच आहे ते, ते पलीकडेच आहे. शेरू ढाब्यावरती फक्त एक कोपरा जातोय, बाकीचं सगळं अतिक्रमणाच्या बाहेर आहे.
बरोबर आहे. आता गाडी येते, बोलवलं तर आली, कुठं आली गाडी? गाडी इथे लो- लोणी टोल नाक्यावर येते. नाही ती गाडी. आपलं लोणी टोल नाका आहे ना, लोणीचे हडपसर.
माल नेत्यात वरून लोखंड काढा.
आपलं बी काढायचंय. हा, ते काढले.
बरोबर आहे त्यांना बी ऐका, माल जाऊ द्या, ते लोखंड सगळं काढून घेऊ आणि माल भरून येऊ.
हा, माल तर भरून हे काढा, हे पोल वगैरे सगळे पाडा.
मालाच काय लोखंड काढा, लोखंड काढा, माल राहू द्या.
हा, लोखंड काढा, लोखंडचं काय नाही. होय.
लोखंड सगळं काढा, काय अडचण नाही. माल आत भरून ये माल.
कोकरे जे उभे केलेले खांब ते काढू द्या.
हा काढा ना मग.
हा.
सगळं काढा, काय अडचण.